हॅलो मंडळी, नमस्कार, रामकृष्ण हरी सर्वांना. शुभ सकाळ झालेली आहे. मस्त चेतन बघा देवाची पूजा करतो इकडे. आणि माझ्या इकडे हे बघा जरा ना पालक आणि बटाटा मी भाजी घातली आहे फोडणीला जस्ट आताच. बघा पाणी बघा किती सुटलंय पालकला, हे बघा. आणि जरा थोडा ऊन पडलं हे बघा, मस्त असं तिकडे दिसतंय तुम्हाला. आणि जरा आम्ही सगळं आवरतोय, हे जरा ठेवायचं राहिलं भांडं, हे बघा सगळं आवरतोय सगळं. चला आता आम्ही निघतो थोड्या वेळानंतर पनवेलसाठी. यो हो की नाही चेतन? आम्ही चालू आहे पनवेलला, तर सर्व कामं वगैरे आवरतोय. तर लवकर लवकर आवरतोय कारण निघावं लागेल, कारण उशीर झाला बघा. आणि हे पण झालंय, ऊन पण लागणार आता भरपूर. तर जरा पटकन आता ही भाजी फोडणीला घातलेली आहे आणि चपाती बनवते, चपाती खाणार आणि मग सगळं आवरतो आणि निघणार आम्ही थोड्या वेळात, हो की नाही? यो. आई धुते जरा कपडे, इकडे जरा आवरायचं चालू आहे. हे बघा सगळं बॅग वगैरे भरली आहे जरा. अनामिकाचा पिंजरा वगैरे बघा स्वच्छ धुतलाय चेतनने छानपैकी. अंधार अंधार वाटतोय ना जरा, कपडे वगैरे पण सुकत घातलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळं विंडो वगैरे बंद करून ठेवले आहेत ना, त्याच्यामुळे हे बघा, त्याच्यामुळे तसं वाटतंय तुम्हाला. हे बघा तुळस पण आणली आहे, ती पण लावायची आहे. चेतन म्हणाला लावतो नंतर मी असं आल्यावर. तर अशा प्रकारे सर्व कामं वगैरे चालली आहेत सकाळची आवरणं. बघ घसा काही कमी नाही झाला दुखायचा, जरा सर्दी आहे मला अजून, माहिती आहे का कुठून झाले सर्दी मला समजत नाही एवढी, बापरे. तुम्हाला खरं सांगू, मला वर्षभर सर्दीच झाली नव्हती. मला असं वाटतं त्याच्यामुळेच असेल बहुतेक, हो ना. सहशी मला सर्दी खोकला कधी होत नाही माझ्या आयुष्यात, मला पहिल्यांदा झालाय. तुम्हाला खरं आहे ते सांगते मी.
जास्त नाही, थोडेसे घाल.
तर आता बघा मंडळी आवरले आमचं सगळं जेवण वगैरे करून, सर्व जेवण आवरून सगळं झालेलं आहे.
1814.
खूप उशीर झाला आहे, घड्यात आता वाजले 3.
म्हणून चला.
3 वाजले, विचारू का चालू आहे आंघोळ करणं. ते बघा बघताय तुम्ही, ते बघा आंघोळ करते ती.
अगं बाई, तेल असं काय ते?
आणि इकडे बघा सगळं आवरलंय, सर्व बॅग बिग घेऊन सर्व.
चल अनामिका चल.
ते बघा चेतन पण रेडी झाला. इकडे आम्ही सर्व घेतलेलं आहे बघा बॅगा वगैरे सर्व. हे बघा अशा प्रकारे आम्ही गावीच चाललोय जसं काय, होय की नाही, गावीच चाललोय जसं.
एवढं म्हणते कुठं गावात?
हे बघा चलो भूर, चला अनामिका भूर जायचंय भूर. हे बघा पण अनामिका आंघोळीला हे केली आहे ना, गेली आहे ना आता, म्हणून थांबलोय आम्ही. हे बघा सगळं आवरलंय आता आणि आता निघायची तयारी. चेतन बघा बुक करतोय गाडी जरा जरा.
हे त्याच्यात हे टाका ना जरा.
मग आता निघतोय आम्ही, भेटते तुम्हाला थोड्या वेळात. लवकर आमचा प्रवास सुखरूप होऊ दे, होय की नाही?
On the way. येस, चला चला मंडळी, आम्ही आता निघतोय पनवेलला जायला.
हा.
भेटू आपण. आणि हमारे पीछे से रोड था ना, उधर से अपन वैसे खेलता था. आइडिया नहीं, आप भी नहीं बताए. नहीं, मुझे लगा आप उधर चंदन सर तो ईस्ट में है उधर है. हाँ, वो रोड थोड़ा सही है, सीधा डायरेक्ट हाईवे पे. तो ये अभी भी नाला सोपारा है, ये वेस्ट है. नाही, पुढे पण आहे बघ ना, पुढे पण आहेच ना. बॅक कॅमेरा नाही बघा.
हॅलो, गुड मॉर्निंग मंडळी, नमस्कार. कसं आहे सर्व? बरे आहात ना? तुमचं स्वागत आहे ममता अनामिका व्लॉगच्या या डेली व्लॉगमध्ये. आम्ही कालच आलो रात्री इकडे पनवेलला. काल खूप ट्रॅव्हलिंगमध्ये वेळ गेला मंडळी, जवळजवळ 6 तास आमचे गेले. 2-3 तासाचा प्रवास त्याला 6 तास गेले जवळजवळ, कारण खूप ट्रॅफिक होतं आणि लेट पण झालं त्याच्यामुळे. सकाळची कामं चालू आहेत. हे बघा, मस्त असं ऊन पडलं आहे. इकडे पण सगळी साफसफाई करून घेतली आम्ही, आईने वगैरे. आणि इथे बघा, इथे अनामिका आहे बघा. अनामिकाचं काय चालू आहे बघा इकडे. ते बघा, अनामिकाचं काय चालू आहे बघा, मस्ती तिची. काय करतोय अनामिका? ते आतमध्ये जायला बघते.
त्या तिन्ही वाट्या उचलून बाजूला ठेवा.
इकडे बघा, सगळं आता सामान जरा लावून घ्यायचं आहे. काल सामान पण जास्त होतं, त्याच्यामुळे जरा आम्ही आलो गाडीनेच, पण तरी खूप ट्रॅफिक लागलं त्याच्यामुळे. आणि ममताचं बघा काय चालू आहे. ममता, काय करतेस तिकडे? मुळ्याची भाजी साफ करते ममता. कसा वाटला ममता, कालचा प्रवास कसा झाला?
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना.
खूप दिवसांनी आता ब्लॉगिंग चालू केलं आहे, कारण मध्यंतरी पण सगळा आजारपण वगैरे चालू होता. मग रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी मंडळी, कसं आहेत सर्व? काल आलो आम्ही रात्री, जवळजवळ 6-7 तासाचा प्रवास करून.
थोडा येस.
काय विचारू नका, भयंकर ट्रॅफिक होतं ना, त्याच्यामुळे खूप उशीर झाला. काय सांगू तुम्हाला, नकोसं झालं.
हो, आणि थोडा आजारपणा पण मध्ये चालू होती, कारण दादाला पण बरं नाही, नंतर मग ममताला पण बरं नाही, त्याच्यामुळे जरा थोडं कमी झाले आमचं म्हणजे यूट्यूब थोडं व्लॉगिंग, तर त्याबद्दल समजून घ्या आम्हाला.
आणि आता जरा सकाळची कामं चालू आहेत, आवरतो. तेच तर. माझं बघा अजून कमीच नाही झालंय.
आणि आता बघा, ही मुळ्याची भाजी साफ करता ममता.
आई तिथे लसूण साफ करत होती, झालं वाटतं साफ करून.
इथे बघा, मग अनामिकासाठी पिंजरा इथे ऑलरेडी ठेवलेला आहे.
अनामिकाचं बघा पिंजरा इकडे पण एक आहे.
ते पण एक आणून ठेवलेलं आहे.
अनामिकाचं ही घाण केली, आता लादी पुसायची अजून सर्व.
ते पुसायचं आहे जरा, साफसफाई चालू आहे. बॅगा वगैरे आवरायच्या आहेत, दादा गेल्यात आंघोळीला. आणि आईची इथे तयारी चालू आहे जेवणाची. हे बघा, आई काल रात्रीपासूनच खूप काम करतायत.
जेवण कधी आहे?
सगळी साफसफाई करून घेतली. आता हे बघा, लसूण वगैरे ते सोलत आहेत.
जेवायला बसले, उशीर झाला जरा.
हो, थोडा लेट झाला. मुळ्याची भाजी केली
दादाची आमचं झालं.
आणि अनामिकाला पण ते आंघोळ घातली. बघा बघा, मुळ्याची भाजी, डाळ भात. या सर्वांनी मंडळी जेवायला. मस्त असं आईने डाळ केली आहे. या सर्वांनी जेवायला.
मंडळी बघा, वरती आलोय जरा टेरेसवर उन्हामध्ये फिरण्यासाठी.
हॅलो, नमस्कार मंडळी.
आणि अनामिकाला पण घेऊन आले. हे बघा, दिसते अनामिका?
बघा, मस्त किती शांत परिसर आहे बघा.
दिसते का? हे बघा, यो असं तिला पकडलंय, कारण का मागे बघा पक्षी वगैरे जरा ओरडतायत, कावळा वगैरे, म्हणून जरा ऊन पडले जरा मस्त, डोकं म्हटलं जरा एकदम थंड झाले ना, जरा हे होऊ दे, जरा लागू दे जरा म्हटलं ऊन, म्हणून आलोय जरा वरती.
मस्त असं ऊन पडलंय. मस्त. आणि ऊन पण पडलंय बघा.
कसं वाटतंय बघा, एकदम शांत मस्त वाटतंय की नाही एकदम बघा. टेरेसवर आलो, टेरेसवर. हे बघा.
ते तिकडेच माथेरान आहे ना?
तिकडे पण मुलं आहेत त्या टेरेसवर. हो, तिकडेच माथेरान आहे त्या बाजूला, त्या बाजूलाच तिकडे वरती माथेरान ते बघा तिकडे.
मस्त डोंगर तर बघा. तिथे मलंग, या साईडला मलंगगड आहे बघा.
ठीक आहे.
तर मंडळी, आम्ही आता फेऱ्या मारतोय बघा. खूप छान असं इथे म्हणजे सोसायटी बोलू शकतो चांगली आहे आणि आजूबाजूचा मेन परिसर चांगला आहे. निसर्गाच्या सानिध्यात आहेत आपण एकदम बघा. हे बघा, खूप छान असा निसर्ग आहे इकडे. इथे बघा मलंगगड आहे इकडे. हे बघा, इकडे मलंगगड आहे आणि या साईडला माथेरान आहे. खूप छान असा निसर्ग आणि बघा पक्षी पण सगळे उडत आहेत, त्याच्यामुळे अनामिका खूप आवाज करते. बघा, खूप छान वाटतंय. आम्ही जरा आता फेरी मार काय म्हणता.
हो, फेऱ्या मारते.
चला, हे कुठे शूटिंग.
आणि खूप यम्मी असा सूप बनवलेला आहे आम्ही. हे बघा, ही कढई माझी आवडती आहे, हसू नका तुम्ही कोणी. ही कढई माझी आवडती आहे, खूप जुनी आहे. हे बघा, म्हणून ह्याच कढईमध्ये मी केली होती दुपारी भाजी पण.
ह्या सर्वांनी
आणि ही आली बघा धावत धावत, ही बघा आली.
आता इथे मस्त भजन चालू होतं.
काय बोलते?
अशी कढई अशी मोठी घ्यायची, हे अल्युमिनियमची.
हो, हे बघा मस्त असं सूप. आणि बघा दादा घेऊन आलाय सगळ्यांसाठी. वाव, सूप सूप सूप.
सगळ्यांना मस्ती आहे.
आणि मेंबर येऊन बसलेला आहे इकडे मांडीवर बघा. हे बघा मेंबर कसा मांडीवर येऊन बसलेला आहे बघा. हे बघा.
आत्ताच इकडे हे चालू होतं भजन.
तिकडे मस्तपैकी हरिपाठ भजन आता चालू होतं ना मस्तपैकी.
चुवा भरला होता तेव्हा.
मंडळी, आता आम्ही जेवायला बसतोय बघा. आईने आणि ममताने मस्त अशा भाकऱ्या भाजल्यात आणि तिथे सलाड कटिंग करतायत दादा. हे बघा. ते बघा टोमॅटो बटाट्याची आमटी, डाळ आहे आणि आता सलाड पण आता कट करतात दादा, सलाड आणतील. आणि मस्त असं भाकरी, आज भाकरी खाणार आहेत. आणि ममता पण आहे बघा इकडे. त्याला जरा थंडी वाजते थोडा, तेवढं अजून बरं नाही वाटलंय.
मी बघा फक्त भाकरी घेतली आहे खाण्यासाठी. आणि मस्त आईने बघा टोमॅटो बटाट्याची रस्सा आमटी केली आहे ना, तीच घेतली आहे थोडीशी, कारण की माझ्या काही तोंडाला चवच लागत नाही आहे अजिबात. तर म्हटलं बघूया ह्याने तरी जरा लागते काय, पण खूप छान झाली होती आणि जरा चांगलं वाटलं खायला खूप दिवसानंतर भाकरी आणि टोमॅटो बटाट्याचा रस्सा.
हे बघा मस्त अशी टोमॅटो बटाट्याची आमटी.
तर अशा प्रकारे आम्ही इकडे पोचलेलो आहोत आणि सगळी कामं वगैरे सगळी चालू आहेत. त्यानंतर सगळा पसारा घरात पडला आहे, सगळं जरा आवरायचं आहे.
आणि हे बघा दादाने मस्त असं सलाड कटिंग करून आणलंय.
जातील 1-2 दिवस. त्यानंतर मी जरा इकडेच थांबणार आहे.
या सर्वांनी मी पण आता जेवायला बसतो. मस्त अशी आमटी.
भाकरी आणि सलाड या सर्वांनी जेवायला.
8-10 दिवस किंवा बघू जेवढे दिवस मला राहायचं आहे तेवढे दिवस राहणार इकडे जरा, कारण की तिकडे पण सगळं काम चालू आहे बिल्डिंगचं वगैरे, त्यानंतर सगळं आजारपण हे ते चालूच आहे ना, म्हणून म्हटलं चला जरा जागा बदलून बघूया थोडा दिवस, म्हटलं जरा राहून बघूया 8-10 दिवस 15 दिवस. आणि चेतन बघा सकाळी मॉर्निंग झालेली आहे, चेतन पण उठलाय सकाळी, निघालाय लवकर, सकाळचे आता 5:30-6 झाले आहेत, तर चेतन आता निघालाय विरारला जाण्यासाठी. तर इकडे बघा दादासोबतच चाललंय, दादा चहा पितोय, चेतन आवरून घेतलंय चेतनने आधीच लवकर. चेतनला म्हटलं की आधीच आवरून घे लवकर, कारण त्याला थोडं उशीर होतो ना आवरायला म्हणून. आणि मॅडम बघा कुठे बसलेत आमच्या, हिची तर मजा झाली इकडे, काही विचारूच नका, छानपैकी मस्त खेळते बघा ती, बघा वरती खाली वरती खाली, विचारूच नका बघा. <laughs> आणि इकडे असं मोकळं आहे ना सगळं, त्यामुळे मस्त अनामिका इकडे रमली आहे, काही विचारूच नका. इकडून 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 नाही नको तसं नको, ए ए पडे मागे पडे, त्याची बरोबर येते ती, स्वतःचा जीव बरोबर वाचवते, स्वतःची बरोबर बरं सांभाळते आहे की नाही पिलू?
ती स्वतःचा जीव सांभाळते बरोबर.
ए तिला तिला मजा वाटली आहे हाय ना,
वा, म्हणून वरती वरती चढते ती.
तिला मजा वाटली आहे. <laughs> ए चावा नाही करू.
अजून एकदा हात पुढे करा, बघूया काय करते.